कोण घासतं असं माहिरा?
हळद, मी हळद घासत आहे.
हळद घासतं दाताला?
असं घासायला लागते, मग निघते पडाने.
हो का? असं घासावं लागतं, मग पाण्याने निघते.
हो.
अच्छा. कोण घासतं असं दात?
आबा घासते ना माझे.
आबा घासतात?
हो.
हो का? कशी घासतात? अशी घासतात का?
अशी घासतात, मी पण घासत आहे.
मग कसं करतात?
त्यांना चालू करतात.
असं फुकतात?
मग आपण पाणी चालू करतो ना.
हो, पाणी चालू करतो.
मग आपण फुकतो.
फुकल्यावर?
अशी फुकतो.
हो का? असं करतो का? मग काय करतो?
मग आबा डोळे ड्रॉप टाकतात.
डोळ्यात ड्रॉप टाकतात? हो का?
मग आबा झोपून जाते.
मग झोपून जातात?
हो.
हो का?
नमस्कार. छोटीशी चिमुकली आहे. ह्या चिमुकलीचं नाव माहिरा आहे. हे चिमुकली हिच्या आजोबांची नकल करत आहे. तर घरामध्ये लहान मुलं असली ना, तर ते मोठ्या माणसाची नकल करतातच बरं का. त्यांच्यासोबत आपण कसे वागतो, काय करतो, ते नेहमी आपल्या डोक्यामध्ये कॅप्चर करत असतात आणि ते आपलं बघून तसं करायला शिकत असतात. या चिमुकलीने सुद्धा याच्या आपल्या आजोबांची नकल करत आहे. तर हिचे आजोबा ते आजोबांना आबा म्हणत आहे. तर आबा कशी दातं घासतात म्हणल्याच्या नंतर ते आबासारखं दातं घासून दाखवत आहे बरं का. आबा दातं घासल्याच्या नंतर असं चूळ भरतात, नळ चालू करतात, ते तोंडामध्ये बोटं घालतात. तर किती छान प्रकारे ते सगळे आपल्या आजोबांची नकल करत आहे. तर हे छोटीशी चिमुकली आहे आणि तिच्या आपल्या आजोबांचं सगळं बघितलेलं ते सगळं आपल्या मम्मीला सांगत आहे की आपले आबा असं करत आहेत. नंतरला सगळं झाल्याच्या नंतर डोळ्यामध्ये ड्रॉप टाकून झोपत आहे म्हणतात. तर खूप छान बरं का. लहान आपलं जे करतो ना ते मुलं शिकत असतात. त्यामुळे घरामध्ये काहीही करताना, काहीही बोलताना सगळं व्यवस्थित आणि चांगलं बोलत जावा, कारण त्याचे परिणाम मुलांवर सुद्धा पडत असतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद.